आपल्या सर्वांनाच माहीत आहे की 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करतात. पण कोणी असा विचार केला आहे का की 8 मार्चलाच महिला दिन का बरं साजरा करतात? हेच या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी अर्णव पाटील. आपल्या अर्णव पाटील ओरिजनल या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आंतरराष्ट्रीय महिला दिनासाठी 8 मार्च या तारखेची निवड एका ऐतिहासिक घटनेशी जोडली गेली आहे, जो राजकीय बदलाचे कारण बनला. तो 1917 मध्ये रशियातील महिलांनी केलेला ऐतिहासिक संप. असं होतं की संपूर्ण अमेरिका आणि युरोपसहित जवळजवळ संपूर्ण जगभराच्या स्त्रियांना 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत मतदानाचा हक्क नाकारला होता. या अन्यायाविरुद्ध स्त्रिया आपापल्या परीने संघर्ष करीत होत्या. 1907 साली स्टुटगर्ट येथे पहिली आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषद भरली. त्यामध्ये क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने सार्वत्रिक मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणे हे समाजवादी स्त्रियांचे कर्तव्य आहे अशी घोषणा केली. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. 10 तासांचा दिवस, मतदानाचा हक्क, कामाच्या जागी सुरक्षितता अशा अनेक मागण्या त्यांनी केल्या. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा ठराव क्लारा यांनी मांडला आणि तो पासही झाला. हा ठराव पास झाल्यामुळे महिलांना मतदानाचा हक्क मिळाला, तो या ऐतिहासिक लढ्यातूनच. म्हणूनच 8 मार्च रोजी सर्वत्र आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करतात. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिन 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. पुढे 1975 हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे जगासमोर येत गेल्या. त्यांच्या संघटनांना बळकटी आली. सध्या 8 मार्च जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करताना दिसतोय. या दिवशी वेगवेगळ्या क्षेत्रातील उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा गौरव केला जातो. महिलांच्या हक्कासाठी आणि जनजागृतीसाठी रॅली काढली जाते. वेगवेगळी चर्चासत्रे आयोजित केली जातात. महिलांना आपले मन व्यक्त करण्यासाठी प्रेरित केले जाते. तसंही माझ्या चॅनेलवर जास्त कविताच असतात, मग या व्हिडिओमध्ये जर कविता केली नाही तर हा व्हिडिओ अपूर्णच राहील. चला तर मग ऐकूयात एक महिला दिनानिमित्त कविता. कवितेचे नाव आहे अनंत रूपात तू. रूढी परंपरा झुगारुनी स्त्री शिक्षणासाठी लढणारी सावित्रीबाई. रूढी परंपरा झुगारुनी स्त्री शिक्षणासाठी लढणारी सावित्रीबाई, झाशीसाठी सिंहगर्जना करणारी लक्ष्मीबाई, कृष्णासोबत प्रेमाचा रंग उधळणारी ती राधाई, लोककल्याणकारी संयमी कुशल संघटक अहिल्याबाई. अहो शेतकामात कष्टात रमून, अहो शेतकामात कष्टात रमून गीत गाणारी बहिणाबाई, गान कोकिळा मधुर स्वराने लता दी गाणे गाई.
बाबासाहेबांना साथ देणारी त्यागमूर्ती मा रमाई. बाबासाहेबांना साथ देणारी त्यागमूर्ती मा रमाई, स्वराज्य प्रेरिका शिवबा माता, राजमाता माझी जाई. आई नसता कळवळणारी बंधुप्रेमिका ती ताई, प्रियकरास दिसे राधिका, बाळाची ते होते माई. मित्राची मैत्रीण जशी ती जुईची ती जाई, पतीसोबत लढणारी पत्नी सुख दुःखाची राई. अनंत रूपात तू तुझ्यात ती, ती आदिशक्ती तुळजाई, ती आदिशक्ती तुळजाई. तुम्हाला जर ही माहिती व ही कविता आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आज इतकंच, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.